आता पुरंदर हवेलीचे आमदार sanjay_jagtap यांची प्रचार रॅली संपलेली आहे. आपण आहोत सासवडच्या शिवतीर्थ चौकामध्ये आणि माझ्यासोबत आहेत पुरंदर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप अण्णा पोमन. काय काय नेमके आहे, काल शरद पवार यांची सभा झालेली आहे, आता काय वातावरण आहे नेमकं?
तालुक्यामध्ये पवारसाहेब आल्यानंतर आणि त्याच्याही अगोदर एकंदर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतोय. महाविकास आघाडीमधले सर्व घटक पक्ष, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटांचे पद्धती, या सर्वांच्या परिश्रमानं अतिशय छान वातावरण या तालुक्यामध्ये आहे. पवारसाहेब येऊन गेले, सर्व चित्रच बदलले, परंतु विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. मी आत्तापर्यंत कधी त्याच्याबद्दल बोललो नव्हतो, परंतु माझ्याकडे आता एक क्लिप आली आहे. ती क्लिप अशा अर्थानं आली आहे की पवारसाहेबांची सभा झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला पाहायला मिळेल की तसं पाहिलं तर संजय जगतापांचं चिन्ह जे पंजा आहे ते निवडणूक मतदार याच्यामध्ये 4 नंबरचं आहे, परंतु इथं चक्क ते दाखवत आहेत की 5 नंबरचं चित्र दाखवलं आहे, घड्याळ दाखवलं आहे आणि तिथं पवारसाहेब आणि संजय सर यांचा हात वर करून ते मागे तरी गुमराह करण्याचा प्रयत्न करतायत. वातावरण खूप छान आहे, परंतु या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम हे विरोधक करतायत. आम्ही निवडणूक आयोगाला त्या संदर्भातल्या त्या माहिती दिली आहे, त्या संदर्भात त्यांना तक्रार केली आहे. बघूया आता काय निवडणूक आयोग म्हणतंय ते.
एकंदरीत हे जे तुम्ही सोशल मीडियावरती आत्ता जी पोस्टच्या बाबत सांगतात, हे जाणीवपूर्वक जर केलेलं असेल तर या बाबतीत नेमके आता भावना काय आहेत महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते?
अतिशय तीव्र भावना सर्व कार्यकर्त्यांच्या आहेत. अनेक लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पाहिलं आहे आणि त्यांचा अर्थ त्यांना कळून चुकलेला आहे. आणि कुणाला तर कार्यकर्त्यांना बी, परंतु मला असं म्हणायचं आहे की कार्यकर्त्यांनी गहाळ न बसता अतिशय अजूनही चांगली तगडी मेहनत करून संजय सरांना निवडून आणायचं आपल्याला काम करायचं आहे. हे विरोधक वेगवेगळ्या प्रवृत्तीनं आपल्या या सर्व लोकांपर्यंत पोहोचतील, परंतु त्याची काळजी न करता आपण जास्तीत जास्त संख्येनं उद्याच्या 20 तारखेला संजय सरांचं 4 नंबरचं बटन, मी परत एकदा सांगतो, 4 नंबरचं बटन जे हाताचा पंजाचं चित्र आहे त्याच्या पुढचं बटन दाबून संजय सरांना याने की महाविकास आघाडीला आणि शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी आपण निवडून द्यावं अशी एक विनंती आपण सर्वांना करतो. धन्यवाद.